मित्रांनो नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये पुन्हा एकदा आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण एक अत्यंत सुंदर बटाट्याच्या रब्बीचा प्लॉट बघण्यासाठी आलो आहे आणि खरंच इतकं सुंदर बटाट्याचं त्यांनी रब्बीच्या बटाट्याचं नियोजन केलेलं आहे की मला राहुल नाही की त्याचा एखादा, त्यांना तर बोललो मी, पण फार चांगला व्हिडिओ होऊ शकतो आणि आपल्या कामाचा हा व्हिडिओ होऊ शकतो. तर आज आपण जे बटाट्याबद्दल बोलतो आहे, ह्या मी आज आहे रांजणी, तालुका खेड, जिल्हा पुणे या परिसरामध्ये आहे. तसं खेडचा परिसर म्हणजे खरीप आणि रब्बी किंवा उन्हाळ्यापर्यंत कंटिन्युअस लोक बटाटा लावतच असतात, थोडं मागं पुढं करून. तर सातगाव पठारामध्ये जो बटाटा तयार होतो तो सगळा <clears throat> चिप्सला जातो आणि तिथं मग सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं कंपन्या विकत घेतात. तो बटाटा वेगळा आणि रबीचा मात्र बटाटा हा वेगळा असतो, हा खाण्यासाठी झाला जातो. तर ह्या दोन आपण खरीपच्या बटाट्याचे एक व्हिडिओ केला होता, त्याला तुमचा काही फारसा प्रतिसाद आला नाही, तरीसुद्धा आपण आज रबीच्या बटाट्याचं <clears throat> video करतोय. त्याचा एकच उद्देश आहे की ज्ञाना शेतीच्या व्हिड यूट्यूब चॅनलमध्ये जो आपण व्हिडिओ दिला आहे त्याच्याखाली जी बटाट्याची पीक लागवड तंत्रज्ञान किंवा उत्पादन तंत्रज्ञान जे दिलं आहे ते लोकांनी तुम्ही पाहावं आणि त्याच्याप्रमाणे शेती करावं, हा त्याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. तर आज आपण <clears throat> रांजणीमध्ये शरद जी थोरात साहेब यांच्या शेतात आलो आहे, तर तुमची ओळख करून द्या.
माझं नाव शरद गणपत थोरात, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं, तुम्ही खरीपात बटाटा घेता का?
खरीपात घेतो आणि रब्बीत घेतो.
मग खरीपात कुठला घेता?
ते भट्टीचं म्हणून येते.
बरं बरं. आता आपण हा जो रब्बीचा प्लॉट आहे हा किती क्षेत्र आहे?
एक एकर.
एक एकर. आणि असं सगळं मिळून बटाटा किती आहे तुमच्याकडे जवळपास? तो वरचा प्लॉट, हा खालचा,
आज एक सहा सव्वा दोन एकर झाला.
सव्वा दोन एकर. मित्रांनो अत्यंत सुंदर बटाट्याचं पीक आणलेलं आहे त्यांनी आणि मग त्यामुळं आपण त्यांच्याकडून माहिती घेतोय. बटाट्याचं महत्त्व वगैरे बाकीचं न सांगताना डायरेक्ट आपण ही जी जमीन आहे ती जरा कशी जरा सांगा, जमीन कशी आहे?
पोत मु मुरमा मुरमड आहे, काय काळी आहे थोडीशी.
बरोबर. तशी बटाट्याला खरीपला तर हलकी किंवा मध्यम जमीन असावी आणि रबीमध्ये ज्यावेळेस करतो त्यावेळेस थोडीशी भारी जमीन असली चालतंय, कसदार जमीन पाहिजे आणि भुसभुशीत पाहिजे, चांगली हवा खेळती राहायला पाहिजे आणि तशीच ही बटाट्यासाठी त्यांनी जमीन निवडलेली आहे.
हां.
मग आता त्यावेळेस लागवड करण्यापूर्वी काय मशागत केली तुम्ही?
मशागत ट्रॅक्टरनी आडवं उभं फन्नी मारली आणि नंतर दहा सव्वीसचा एक डोस टाकला वरती वरून आणि नंतर पेरणी केली.
हां, बरोबर. हां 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 बरं. तर मग खताचा डोस फक्त दहा सव्वीस सव्वीस टाकलं फक्त, बाकी काय नाही टाकलं.
दहा सव्वीस दहा सव्वीस नाही.
ब मित्रांनो याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आता ह्यांचा बटाटा आहे तो ठिबकवर केला आहे आणि ते सगळे पाण्यात विरघळणारी खतं सोडतात. त्याच्यापेक्षा जर मी म्हणतो तसं जर तुम्ही सुरुवातीला बेसल डोस जर चांगला भरला, म्हणजे दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, डी ए पी एक बॅग, एखादं पोटॅश बॅग किंवा चोवीस चोवीस झिरो असं एक दोन चार बॅग जर भरल्या तर मला वाटत नाही पुन्हा कुठल्याही रासायनिक खताची गरज पडत ती.
गरज पडून
कारण पाण्यात विरघळणारी खतंही खूप महाग झालेली आहेत, ते जर बेसलला वापरले आपण आणि ते पण एक नाही टाकायची, दहा सव्वीस सव्वीस एक, डी ए पी एक, बारा बत्तीस सोळा एक, असं चोवीस चोवीस झिरो आठ असेल, वीस वीस झिरो तेरा, असे एक दोन चार बॅग जर टाकल्या, मग थो थोडी बहुत लिंबोळी टाकली,
लिंबोळी टाकली याला, त्याच्या त्याच्याबरोबर लिंबोळी वापरली.
लिंबोळी आणि मग शेणखत वगैरे तुम्ही अगोदर उन्हाळ्याच्या सुरुवातीला पहिल्या पिकाला टाकलेलंच असतं.
हा टाकले टाकलेले.
अशा पद्धतीने जर आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं, त्यासोबत त्याला जर तुम्ही <clears throat> सूक्ष्मद्रव्य ग्रेड एक जे आहे ते आठ ते दहा किलो जर वापरलं तर पुन्हा वेगळं काय तुम्हाला फवारून वगैरे सूक्ष्मद्रव्य द्यायची गरज नाही किंवा ठिबकमधून आपल्याला द्यायची गरज पडत नाही, ज्याच्यावर आपल्याला पुढे जास्त खर्च होतो. आता मग हे पुन्हा बेड पाडले, किती अंतरावर बेड पाडलेत?
सव्वा चार फुटा.
सव्वा चार फुटावर बेड पाडलेत आणि एका बेडवर एक लॅटरल ठेवलेली आहे.
हा एक लिटर.
आणि लागवड कशी केली मग?
नऊ इंचावर बटाटा पडेल असे नऊ इंचावर मशीन ॲडजस्ट केलं.
नऊ इंचावर, नऊ नऊ इंचावर. ठीक आहे, नऊ इंचसुद्धा अंतर काही हे आहे नाही, कारण बेडवर केले, चांगले उंच बेड केलेले मित्रांनो. माझा तर सगळ्या पिकाचा साठी आग्रह असतो की तुम्ही कुठलंही पीक करा पण आणि कुठलाही हंगाम असू द्या, ते बेडवरच पीक आलं पाहिजे. आता मग वाण कुठला निवडला?
केप मार्का म्हणून आहे पोखराजचा, पुष्कराज
बरं बरं, म्हणजे पुष्क पुष् पुष्कराजच आहे, पुखराजच आहे. खरीपचे बटाट्याचे वेगळे आहेत, एफ सी ए एक आहे, अकरा आहे, पाच नंबर आहे खरीपचे वाण आहे. आणि रबीचे मात्र पुखराज आहे, सूर्या आहे, ज्योती आहे, चिप्सोना एक तीन आहे, त्यानंतर कोपरी एक आहे, कृष्णा म्हणून एक वाण आहे.
बी आर मार्का एक
थोडा ज्यावेळेस तुम्ही आता समजा दोन अडीच एकर बटाटा करताय, तो दुसरा एखादा मार्केटमध्ये जो जास्त भाव मिळतो अशा वाणाचा दरवर्षी थोडा प्रयोग करायला पाहिजे. कारण काय असं होतं आहे, आपण वर्षानुवर्षे तीच वाण वापरतोय आणि मग बटाट्यामध्ये दुर्दैवानं असं आहे की ह्याला सर्टिफाईड बी नाही मिळत.
नाही,
मग हिमाचल प्रदेशमध्ये वगैरे जे बियाणं लोक म्हणजे पिकासाठी घेतात त्यासाठी तेच बियाणं आपल्याकडे येतं. तर थोडं वाण बदलायला पाहिजे, बियाणं बदलायला पाहिजे असं मला वाटतं. मग आता त्याला <clears throat> लागवड कशी केली आपण?
नो ट्रॅक्टरने ट्रॅक्टरने
हे ट्रॅक्टरने केली ना मित्रांनो. यांच्याकडं बटाटे क्षेत्र चांगलं असल्यामुळे हे लागवड पण आणि काढणी पण ट्रॅक्टरनं करतात, त्यामुळे ते बऱ्यापैकी मजुराचं काम करतं. मग लागवड केल्यानंतर ह्याला तणनाशक वगैरे काय वापरलं,
वापरलं टा शँकरन ते वापरले एकवीस दिवसांनी.
म्हणजे किती दिवसांनी? त्याच्यामध्ये आणखीन एक पर्याय आपल्याला पेंडामिथिलिन जो आहे दोन प्रकारात येतं, तीस टक्केमध्ये येतं, अडतीस पॉईंट सातमध्ये येतं, स्टॅम्प किंवा स्टॅम्प एक्स्ट्रा म्हणजे बाजारात मिळतं. ते जर लागवड केल्या केल्या मारलं, जे की बीज ना बीजच मारतं आहे, म्हणजे सुरुवातीच्या काळात कसलंच तण येत नाही. आणि मग वाटलं तर पुढं वापरा किंवा पहिलं नाही वापरलं तर पुढं तुम्ही जे म्हणता मेट्रीबुजिन आणि क्युझाल्फॉप इथाईल म्हणजे आहे ते ते बाजारात त्याचे कॉम्बिनेशन आहे त्यांना मिळते, त्यामुळे ते वापरलं तरी काय हरकत नाही. आता पुढं मग <clears throat> पुन्हा काय खत किंवा भर देता का?
भर नाही, परत पेरले दहा सव्वीसच परतच परत
पुन्हा दहा सव्वीस सव्वीस पेरले, मग ते कसं पेरलं?
मशीननीच पेरले, मशीननी सिंगल मशीन.
मशीनच पेरलं. पुन्हा किती दिवसांनी पेरलं पुन्हा ते?
ते तणनाशक मारल्यानंतर लगेच पेरून घेतलं.
लगेच पेरलं म्हणजे एक महिन्याच्या आत.
हां, युरिया नाही दिला, हे बाकीचंच बेसल बाकीच चाललं
आणि युरिया पुन्हा बाकीच दिलं. मित्रांनो त्यांनी काय केलं आहे, सगळ्या प्रकारची रासायनिक पाण्यात विरघळणारी खतं आहेत, म्हणजे सुरुवातीला त्यांनी एकोणीस एकोणीस वापरलं, त्याच्यानंतर बारा एकसष्ट सोडलेत बॅग, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस आणि आता झिरो बावन्न चौतीस चालू आहे.
आहे, सगळं सोडलं.
आणि ह्याच्यानंतर आता हा पक्वतेकडे चालला आहे, तो मग झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम सोनाईट सोडणार आहे ते. मला एक सांगा, आता ह्या प्लॉटला दिवस किती झाले,
एक महिना दहा दिवस,
अजून किती दिवस काढायला? प्लॉट तर खूप छान आहे, अजून वाढच आहे.
नव्वद दिवस लागतात पूर्ण टोटल काढायला.
पण आपले आता किती दिवस झाले?
एक महिना दहा दिवस, चाळीस दिवस, नव्वद दिवस,
म्हणजे चाळीस दिवस झाले तर नव्वद दिवस, म्हणजे अजून चाळीस झालेत, नव्वदला म्हणजे पन्नास पाहिजे, पन्नास दिवस आहेत.
पन्नास दिवस, पन्नास दिवस बाकी आहेत.
आणि तुम्ही मला दाखवलं, खूप चांगले बटाटेसुद्धा आता त्याला लागलेले आणि सुंदर प्लॉट आहे. आता एकंदर जर अर्थशास्त्र काढलं आपण, बाकी ह्याच्यात कीड रोगाचं कसं कसं करता, फवारणीला काय काय?
फवारणीला ह्यावेळेस फवारणी जरा थोडीशी कमी लागते वातावरणामुळं ना, त्याच्या हां थंडीमुळं फवारणी कमी नाही नाही झाला
चांगली थंडी होती मित्रांनो, त्याच्यामुळं कीड आणि रोगाचा अजिबात प्रादुर्भाव नाही, अत्यंत उत्कृष्ट उत्पादन यावर्षी बटाट्याचं येईल. आणि मग ह्याच्यामध्ये जर कीड आणि रोगाचा जर विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला रस शोषण करणारे किडे म्हणजे मावा, फुलकिडे, तुडतुडे येतात, काही तापमान वाढलं तर कोळी येतो, त्यानंतर शेंडा पोखरणारी अळी, देठ खाणारी अळीसुद्धा सुरुवातीला येते, बटाट्याची पाकुळी आहे, आणि मग मर मरमध्ये काढलं तर मर येते सुरुवातीची, मग लवकर येणारा उशीर येणारा करपा पण येतो ह्याला.
सुरुवातीला येते.
असे एकंदर कीड आणि रोग आहेत. तर मग एकंदर फवारण्या किती होतात सर्वसाधारण याला?
साधारण ह्या टायमाला दोन नाही तर तीन,
रब्बीमध्ये दोन किंवा तीन आणि खरीपमध्ये एखादी जास्त होती, चार पण होतात.
तीन जास्त नाही, चार जास्त होत्या, दोन दोन जास्त होत्या.
आणि मग त्याला बाजारात जे मिळतंय ते कसं, कसे औषधं निवडता कशी तुम्ही?
आमच्या दुकानदार सांगायला असेच.
ठीक आहे, त्याच्यावर आपण नाही बोलत, पण मित्रांनो आपण ह्या पी डी एफमध्ये तुम्ही हे जे आपण आता कीड आणि रोग सांगितले त्याच्यावर कुठलं औषध वापरायला पाहिजे आणि किती प्रमाण घ्यायला पाहिजे आणि मग त्याचा पी एच आय म्हणजे काढणीपूर्व कालावधी किती आहे आपण ते पी डी एफमध्ये देतो.
<laughs>
ह्याचा उद्देशच एक असतो की शेतकऱ्यांनी कीड आणि रोगाची ओळख व्हावी त्याला, इव्हन त्या कीड आणि रोग कुठल्या वातावरणात वाढतात ते सुद्धा आपण दिलं आहे. त्यामुळं तसं वातावरण झालं तर ही किडी वाढू शकते, ती रोग वाढू शकतो, हे शेतकऱ्याला कळावं. आणि जर तसा कीड आणि रोग आला तर कुठलं औषध आहे, स्वस्तमध्ये कुठला पर्याय, नंतर महाग कुठला, पुन्हा ते वापरायचं तर किती प्रमाण घ्यायचं, ते औषध बाजारात कुठल्या नावाने मिळतंय आणि मग ते वापरल्यानंतर किती दिवसांनी बटाटा खायला पाहिजे किंवा काढायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्ञान शेतीमध्ये सगळ्या शेतकऱ्याला विनामूल्य देतो आणि सगळ्या पिकाचं देतो. आणि व्हिडिओ करण्याचा उद्देशच एक असतो की दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काय तुम्हाला सांगता येत नाही, परंतु व्हिडिओ केला तर लोकांपर्यंत काहीतरी पोचते आणि त्यातले दहा वीस टक्के लोकांनी जरी ती पी डी एफ ओपन केली, प्रिंट काढली, वाचली तरी लोकांपर्यंत ज्ञान वाटायचं काम किंवा लोक लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडण्याचं काम होईल, ज्याच्यामुळं लोकाला निवड करण्याची संधी मिळेल, वाव मिळेल आणि ज्याच्यामुळे उत्पादन खर्च कमी होईल. हा सगळ्या याच्या मागचा उद्देश आहे. तर आता आपण एकंदर ह्याचं अर्थशास्त्र काढू. आपण एक एकर बटाट्याला बी किती लागते आणि किती पैसे लागतात?
साधारण पंधरा सोळा बॅग म्हणजे पन्नास किलोची, सहा सहा एक क्विंटल लागते म्हणायचं.
हां, सहा एक क्विंटल, सहा ते आठ क्विंटल लागतं. तुम्ही जे साईज किती आहे त्याच्या, आणि लय मोठा असेल तर आपण त्याला हे करून लावतो, त्याला पण बीज प्रक्रिया पण काही करत नाही.
लागते. साईज किती? आठ एम एम जास्त लागते. हां, नाही केलीच नाही आपण.
नाही करायला पाहिजे. रासायनिकपेक्षा बुरशीनाशकमध्ये ट्रायकोडर्मा वगैरे बुर आणि पी एस बी के एम बीची बीज प्रक्रिया करून लावलं ना तर खालून येणारे रोग येत नाहीत. आता ते बी झालं सहा क्विंटल सात क्विंटल, मग सुरुवातीला रानाची मशागत झाली, मग पेर बटाटा पेरायचा, मग कोंबड खत रबीमध्ये बहुतेक मंडळी खरीपामध्ये पण टाकतात, सगळे रबीमध्ये पण टाकतात, सगळे कोंबड खत वापरतात.
मशागत झाली, पेरला कोंबड खत टाकून बटाटा पेरला. खरी पण रबील दोन्ही पण याला वापरलं.
मग त्या खताचा खर्च, नंतर मग तणनाशक, त्याच्यानंतर फवारण्या आणि पाण्यातून काय सोडलं ठिबकमधून तर ते, आणि मग काढणी खर्चचा खर्च, असं एकंदर खर्च किती होतो एकराचा अशोकराव?
फवारणी
साधारणपणे एकरी एक साठ सत्तर हजार रुपये खर्च येतो.
बरोबर, साठ सत्तर हजार एकरी खर्च येतो. मग आता खरीपचं बोलत नाही आपण, रबीमध्ये उत्पादन किती येतं सरासरी, कमीत कमी किती आणि चांगले काढणारे किती काढतात?
तसे चांगले काढणारे एक पन्नास किलोला साधारण सोळा सतरा बॅग निघायला पाहिजे.
म्हणजे एकराच्या हिशोबाने किती झालं ते?
मग क्विंटल धरायचे नऊ नऊ क्विंटल एका बॅग, नऊ टन नऊ टन मग अठराशे
नऊ टन, नऊ नऊ टन अठराशे अठराशे किलो, बरोबर एवढंच येईल ना?
अठराशे किलो. हा
नाही चुकतं.
जास्त येईल जास्त येईल
हां, तर मेन म्हणजे ह्यांच्याकडे किती पेरलं आणि किती निघलं ह्याच्यावर आहे. सर्वसाधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे टन होते, ते टन होते अठरा हजार किलो होते, तर पंधरा ते अठरा टन एकरी उत्पादन निघतं, बरोबर.
टन. हा
आणि जास्त काढणारे किती काढतात?
जास्त काढणार आता जपलं रोगराईवर शेवटी अवलंबून आहे ना.
हा, पण यावर्षी तो चांगला हंगाम आहे, चांग वीस वीस टन जातं आहे.
वीसपर्यंत जाते, वीसपर्यंत
आणि ह्या बटाट्याला सर्वसाधारण दर काय असतो?
दर दीडशे रुपये साधारण आता, एकशे साठ दीडशे रुपये दहा किलो,
दीडशे रुपये कितीला?
दहा किलो
दहा किलो म्हणजे पंधरा रुपये किलो.
दहा किलो पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो ते वीस रुपये अडीच.
मित्रांनो, साठ हजार रुपये खर्च करतात शेतकरी मंडळी. थोडासा बहुत आपण एक दहा एक हजार वाढवून धरू, कारण सगळ्या गोष्टी शेतकरी काही लिहित नाहीत. साठ सत्तर हजार रुपये खर्च झाला आणि एक पंधरा ते वीस टन एकरी उत्पादन येते. पंधरा जर धरला आणि पंधरा रुपये रेट आहे तर पंधरा पंधरा दोनशे पासष्ट होतात आणि एकरी दोन लाख रुपये होतात. पण एवढे पैसे माझ्या माहितीप्रमाणे होत नाहीत.
आता बाजारभावाचं अवलंबून शेवटी होत
हां
नाही सर, सर्वसाधारणपणे ना
नाही.
हां
ह्या वर्षी पंधरा ते वीस रुपये ते पंचवीस रुपयापर्यंत बाजार गेले होते.
सव्वीस रुपये घेतले आपण,
बरं बरं,
सव्वीस रुपये पर के जी.
सव्वीस रुपयापर्यंत घेतली आधीची
म्हणजे ती नव्वद दिवसाच्या पिकामध्ये तुम्ही एकरी साठ सत्तर हजार खर्च करून पंधराच टन धरलं, पंधराच रुपये रेट धरला तरी दोन लाख रुपये शिल्लक राहतात, असं तुमचं म्हणणं आहे.
म्हण.
तर मित्रांनो, हा रबीचा बटाट्याचा जाणीवपूर्वक व्हिडिओ अत्यंत सुंदर प्लॉटमध्ये केलेला आहे आपण.
असे त्यांचा आपण नंबरही देतो आहे. त्यांचे चिरंजीव हे सगळं बघतात, ते आता थोडं पाहत नाहीत, बाकी लिक्विड वगैरे काय सोडलं तर आपण ज्ञाना शेतीमध्ये आपण पी डी एफ दिलेलंच आहे, त्याचं थोडं अवलोकन करावं. जे चार दहा लोकं चांगली शेती करतात त्याच्या संपर्कात राहावं, त्याच्याकडून माहिती घ्यावं, कृषी विद्यापीठाशी संपर्क साधावा. आमच्यासारखे लोकं आहेत त्यांचं काहीतरी थोडं बहुत घ्यावं आणि जी मंडळी विकणारी आहेत, जे काहीतरी बाजारात विकायला बसलेत त्यांचं ऐकावं सगळं, पण घेताना करताना थोडं कमी करावं, एवढाच ह्या सगळ्या मागचा उद्देश आहे. मला वाटतं श- शरदराव, अशोकराव आणि सोयरे, आपण वेळ दिला त्याबद्दल ज्ञानाशी वतीने मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.